नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल घरी पोचले आणि आज मार्केटला जायला निघालेली आहे, कारण आमच्या शेजारी गावंडे मावशी राहतात, त्यांच्या मुलाचं म्हणजे ऋषीचं लग्न आहे. तर त्याच्या लग्नाची झटपटीने लगबगीने तयारी सुरू आहे. पण आज आम्ही जात आहोत मार्केटमध्ये, कारण ऋषीची बहीण म्हणजेच भाग्यश्रीताई ज्या आहेत त्यांना साडी घ्यायची आहे. त्यांनी साडी घेतलीच नाही. त्यांचं ठरलेलं होतं की त्यांच्या लग्नामधलं जे पातळ आहे त्यांचं ते घालायचं, पण सर्वांनी म्हटलं की भावाचं लग्न आहे ना, तू साडी घेत नाही, असं कसं असं कसं. तर सर्वांना म्हणून म्हणून शेवटी आज आम्ही दोघं बहिणी निघालेलो आहोत shopping साठी. आमच्या akola मध्ये साडीची shopping म्हटलं म्हणजे जैन सन्स, सांगलीवाला आणि गोरखपूरवाला हे जे तीन शॉप आहेत ते खूपच फेमस आहे. त्या तीन शॉपमध्ये सर्वजण साड्यांची shopping करत असतात. सोबतच साड्यांसोबत इथं मेन्सवेअर, रेड आणि चिल्ड्रन वेअर देखील अवेलेबल आहेत. तर आम्ही सर्वात आधी जैन सन्स या शॉपमध्ये गेलो, तिथं साडी बघितली, पण ताईंना तिथं काही आवडली नाही. त्यानंतर मग आम्ही आलो तर दुसऱ्या शॉपमध्ये. तर दुसरं शॉप आहे सांगलीवाला. सांगलीवाला शॉपमध्ये आम्ही साड्या बघितल्या. यावर्षी सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये Kanjeevaram, Kanchipuram, south Indian pattern जे आहेत ते सर्वात जास्त चाललेले आहेत. तर आम्हाला देखील त्यांनी सर्वात जास्त साऊथ इंडियन साड्या ज्या आहेत त्या दाखवल्या. तर त्या साऊथ इंडियन साड्यांपैकी काही एक दोन साड्या ज्या होत्या त्या ताईंना आवडल्या, त्या त्यांना ट्राय करून दाखवल्या की बुवा ह्या अशा वगैरे दिसतील. तर त्यामधली एक साडी ताईंनी फायनल केली आणि चला तर आता आम्ही बिल वगैरे काउंटरवर देऊन तिथून निघालो. तिथून निघाल्यानंतर आम्ही आलो पोत गाठायसाठी, कारण जी नवीन नवरी म्हणजे जी होणारी वहिनी होती आमची, त्यांची जी मंगळसूत्राची पोत होती ती गाठायची बाकी होती. मंगळसूत्र वगैरे घेतलेलं होतं, पण पोत गाठून घ्यायचं बाकी राहिलेलं होतं. जी लांब पोत होती ती त्यांची गाठलेली होती, पण जी छोटी गळ्याजवळ जी असते मनाई डोरल्याची पोत ते गाठायची बाकी होती. तर आम्ही आता ते पोत गाठून घेत आहोत. तर हे बघा, हे काका भेटले आम्हाला एक, त्यांच्याकडे आम्ही पोत गाठून घेतली. जसं आधी तर त्यांनी खूप भाव सांगितले, असं आहे तसं आहे हे आहे ते. नंतर ते आमच्या थोडंसं बार्गेनिंग केल्यानंतर व्यवस्थित आमच्या रेटमध्ये बसले आणि त्यांच्याकडून आम्ही छान अशी स्टोनवाल्या मण्यांची, काळे स्टोनवाले जे मणी असतात त्यांची आम्ही ही जी पोत आहे ती गाठून घेतली.
तर हे बघा, अशा प्रकारे जी पोत आहे ते गाठून घेतली. पोत वगैरे गाठून झाल्यानंतर काही चिल्लर सामान म्हणजेच आम्हाला डेकोरेशनचं काही सामान घ्यायचं होतं, ते सामान आम्ही घेतलं आणि लगबगीने आम्ही तिथून निघालो. कारण घरी आल्यानंतर आज संध्याकाळी लग्नाचे प्रोग्राम चालू होणार होते, तर संध्याकाळी लग्नाच्या प्रोग्रामसाठी आम्हाला काही प्रिपरेशनसुद्धा करायचं होतं. त्यासाठी लगबगीने आम्ही घरी आलो. तर अवघ्या दोन तासातच आम्ही गेलो आणि आलोसुद्धा. आणि घरी आल्यानंतर लवकरच कामाला लागावं लागलं, कारण संध्याकाळचाच म्हणजे तीन ते चार वाजताच बांगड्या भरण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. तर बांगड्या भरण्याचा आणि मेहंदीचा जो कार्यक्रम होता तो सोबतसोबतच करणार होते. तर त्यासाठी जे पोस्टर बॅनर लागणार होते ते हाताने बनवायचे होते. तर त्यासाठी जे आम्ही काही काही सामान आणलेलं होतं ते सामान मी घेतलं आणि येताबरोबर थोडीशी फ्रेश वगैरे झाली आणि सर्वात आधी ते पोस्टर बनवून त्यांना दिले. मी पोस्टर बनवत होती तोपर्यंत शचीला मी आंबा खायला दिलेला होता. तर हे बघा, तिने खाल्ला देखील, खालेसुद्धा सांडला आणि फेसपॅकसारखा पूर्ण चेहऱ्याला डोक्याला वगैरे सुद्धा लावून घेतला. आता मला असं वाटलं ही खेळत आहे बाबा, आणि ते कसं मधामधात करते ना, म्हणून तिला मी टी व्ही लावून दिली आणि तिथं बसवलं की बाबा थोडी टी व्ही बघ आणि खा, पण माझं काम होईपर्यंत. कारण आता ऋषीचं लग्न आहे त्यामुळे काही कामं चालू होते. तर आता तिथं सवाशीण निघलेल्या होत्या, तर ऋषीच्या घरी गेलेल्या होत्या आणि मला हे पोस्टरचं काम होतं म्हणून मी तिला तिथं बसवलं. तर माझं हे काम होईपर्यंत बाईने चांगलंच काम वाढवून ठेवलं. पोस्टरचं काम झालं, पोस्टर मावशीकडे पाठवून दिले आणि आता सर्वात आधी शचीला आंघोळ वगैरे घातली आणि तिने सर्व घरात जो पसारा केलेला होता तो आवरला. ते आवरणं होतंच आहे माझं. तर हे बघा, एवढ्या जोरात पाऊस आला ना की म्हणजे असं काहीच वातावरण वगैरे काहीच नव्हतं, काहीच नाही, असं चांगलं छान ऊन पडलेलं होतं आणि अचानक जोर जोरात पाऊस पडायला लागला. आणि शचीला काय पावसात भयंकर मजा वाटत होती. मी तिला म्हटलं, बाळा मी तुला आत्ताच आंघोळ वगैरे घालून दिली, जाऊ नको जाऊ नको. तर आई हे बघ आई हे बघ करत करत बाई बाहेर पावसात जायला लागली. शेवटी मी तिला आतमध्ये आणलं आणि या आतमधून आम्ही मग पावसाची मजा घेतली. कारण ह्या पावसात कसं असतं, आपण भिजायला काही नाही, पण सर्व पोल्युशन वगैरे असतात आणि पहिला जो पाऊस येत असतो ना, म्हणजे पहिल्या वेळेस जो पाऊस येतो त्यामध्ये सर्व केमिकलच येतात. सर्वांना काही काही जणांना त्रासेस येतात, झाडंसुद्धा याने खराब होत असतात. त्यामुळे कधीही पहिल्या पावसात कधीच भिजू नये. आधी म्हणत होते की पहिल्या पावसात भिजलं पाहिजे, पण आता पोल्युशनमुळे कधीच पहिल्या पाण्यात भिजू नये. त्यामुळे खूप जणांना खूप काही प्रॉब्लेम येतात आणि पाणीसुद्धा या दिवसाचं उकळूनच पिलेलं पाहिजे, कारण नवीन पाणी येतं आणि सर्व पोल्युशनचं पाणी होतं. त्यामुळे पावसाळा लागला म्हणजे आपण उकळलेलं पाणीच प्यायला पाहिजे, जेणेकरून आपली जी तब्येत आहे ती चांगली राहील. तर चला, आता आमची हे कामं आवरून झालेले आहेत आणि स्वयंपाकाचं वगैरे टेन्शन नाही येत, कारण लग्न म्हटलं म्हणजे आम्ही तिकडेच राहत असतो. तर मावशीकडेच आम्हाला जेवण वगैरे करायला जायचं होतं, त्यासाठी आम्ही तिकडे जाणार होतो. त्याआधी आता पाऊस आला म्हटलं तर पाऊस आलेला आहे, शचीसुद्धा खेळात गुंतलेली आहे. तर मावशीकडचेच काही काम मला करायची होती, कारण पोस्टर तर पाठवून दिले, पण रुखवंतासाठी काही म्हणी वगैरे लिहायच्या होत्या, त्या मी आताचा वेळ होता म्हणून लिहून घेतला. आणि आता पाऊस वगैरे थांबल्यानंतर आम्ही आलेलो आहोत मावशीकडे. तर मावशीकडे आल्यानंतर आम्हाला यायला उशीरच झाला कारण पाऊस चालू होता, त्यामुळे आम्ही उशिरा आलो. पण तोपर्यंत इकडे बांगड्या भरण्याचा आणि मेहंदीचा जो कार्यक्रम आहे तो होऊन गेलेला होता. तर जाऊ द्या, मा मेहंदी आणि बांगड्या भरण्याचा कार्यक्रम तर आमच्या काही हाती लागला नाही आहे, पण ताटी वगैरे जी होती तो सुद्धा कार्यक्रम होऊन गेलेला होता. तर ताटी वगैरे जी होती म्हणजे मी तुम्हाला आधी गणेशच्या लग्नामध्ये सांगितलेलंच आहे की ताटी वगैरे काय असते म्हणून. तर ताटीचा जो कार्यक्रम असतो तो पण झालेला होता आणि ताटी ठेवलेली होती. पण मेन म्हणजे आता जेवायच्या आधीचा जो कार्यक्रम असतो ना, तर मावशी ज्या आहेत त्या वाशिम जिल्ह्यातल्या आहेत. तर वाशिम जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या रीतिरिवाज आहेत. जसं म्हणतात ना, जिल्हा बदलतो तस तशी भाषा बदलते, तसंच रीतिरिवाजसुद्धा बदलत असतात. तर वाशिम जिल्ह्यामधल्या मावशी असल्याकारणाने त्यांच्या गावाकडच्या वेगवेगळ्या रीती आहेत. तर त्यांच्याकडे काय करतात की जेवायला बसायच्या आधी म्हणजे आता आमच्याकडे कसं जेवणार पाटी आणली म्हणजे जेवायला सुरुवात करतात आणि तसंसुद्धा आमच्याकडे पण नवरदेवाला आधी पाच घास भरवतात, त्यानंतर सर्वजण जेवण करतात. तसंच इथं पण आहे नवरदेवाला गुळवणी म्हणजेच गुळाचं जे पाणी असतं आणि पुऱ्या असतात, पुऱ्या आणि गुळाचं पाणी याचे पाच घास भरवलेले भरवले जातात आणि त्यानंतर मग बाकी सर्व जी पंगत आहे जेवणाची ती बसत असते. सोबत याच वेळेस नवरदेवाला चोर हळद देखील लावण्यात येत असते. तर पाच बोटं हळदीचे नवरदेवाला लावले जातात. सोबत तेल वगैरे सुद्धा पाडलं जातं, म्हणजे तेलसुद्धा नवरदेवाला चढवलं जातं. पण काय असतं, रीतिरिवाज एकच असतात, म्हणजे नावं एक असतात पण ते करायची पद्धत वेगवेगळी असते. तर तसंच आमच्याकडे तेल पाडण्याची पद्धत वेगळी आहे, यांच्याकडे तेल पाडण्याची पद्धत वेगळी आहे. तर ह्या लग्नामध्ये आम्हाला वाशिम जिल्ह्यातले काही ज्या रीतिरिवाज आहे त्या बघायला मिळाल्या. ज्या मानाच्या पाच सवासणी काढलेल्या असतात त्या पाच सवासणींनीच ऋषीला तेल वगैरे ला चढवलं. त्यानंतर जे चोर हळद असते ते चोर हळदसुद्धा लावण्यात आली. तर आमच्याकडे न नानमुखाच्या दिवशी हळद वगैरे लावत नाही, तर आमच्याकडे वरात पंगतच्या दिवशी जो हळदीचा कार्यक्रम असतो तो होऊन जात असतो. मी तुमच्यासोबत असे व्हिडिओ शेअर केलेलेच आहेत गणेशच्या लग्नाचे, त्यामध्ये वरात पंगतच्या दिवशी गणेशला हळद वगैरे लागली होती. पण यांच्यामध्ये चोर हळद लावत असतात फक्त पाच बोटे. आणि नंतर उद्या संध्या नानमुखाच्या दिवशी संध्याकाळी हळदीचा जो कार्यक्रम आहे तो थाटामाटात करण्यात येत असतो. आता फक्त पाच पाच बोटं हळद जे आहे ते सर्व ज्या पाच सवासणी काढलेल्या असतात त्या पाच सवासणी पायाला, हाताला, तोंडाला अशी हळद लावत असतात. सोबत ज्या कुरणकारणी असतात त्यांनासुद्धा हळद लावली जात असते. तर इथं शची आणि भागुताईची मुलगी आकृती ह्या दोघी जणी बसलेल्या होत्या कुरणकारिणी म्हणून ऋषीसोबत. तर या दोघींनासुद्धा हळद लावण्यात आली. गणेशच्या लग्नामध्ये शचीने एवढा एन्जॉय केला नाही जेवढा ऋषीच्या लग्नामध्ये केला, कारण गणेशच्या लग्नामध्ये तिची तब्येतच खराब होती, ती झोपून झोपूनच होती. पण इथं ती प्रत्येक वेळेस नाही माझा मामा, माझ्या मामा, माझ्या मामा करून ऋषी मामा, ऋषी मामाच्या सोबत फिरत बसली, प्रत्येक ठिकाणी त्याच्या जवळजवळ राहिली. तर तिचे खूप सारे फोटोशूटही झाले आणि खूप तिने एन्जॉयसुद्धा केला.
तर चला, ह्या मामाचं लग्न ते छान प्रकारे एन्जॉय करत आहे. तर आता ग- हळद वगैरे आणि तेल वगैरे चढवण्याचा सर्व कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर मी आधी सांगितलं त्याप्रमाणे गुळवणी आणि पुऱ्या हे जे पाच घास आहे ते ऋषीने खाल्ले आणि त्यानंतर माणसांची वगैरे पंगत बसली आणि माणसांची पंगत झाल्यानंतर कुठं आता बायांची पंगत बसलेली आहे. सर्व महिला मंडळींनी जेवणं वगैरे केले, आम्हीसुद्धा जेवणं वगैरे केली आणि आजचे जे कार्यक्रम होते ते आता इथं संपलेले आहेत. त्यामुळे आता आम्ही निघालो घरी जायला. पण यांची म्हणजेच घरच्यांची काही आवरचीवर बाकी होती, तर त्यामुळे आतासुद्धा तिथं थांबलेल्या होत्या. आणि उद्याचा म्हणजे नानमुखाचा जो कार्यक्रम आहे त्यासाठीचा स्वयंपाक वगैरे सुद्धा बनवण्याची लगबग चालू होती. चला तर आम्ही जातो घरी आणि तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.